पाहूया सविस्तररित्या बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये घडामोडींना वेग आलेला आहे. विनोद पाटील हे Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेले होते. पाटील फडणवीस यांच्या भेटीनंतर भुमरेंनी डमी अर्ज भरलाय, तर उदय सामंतांनी विनोद पाटील यांची भेट घेतली. विनोद पाटील यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची नागपूरमध्ये भेट घेतली. या भेटीनंतर संजय भुमरे यांनी आपला डमी अर्ज भरलेला आहे. खरं तर संजय Sandipan Bhumare हे पंचवीस एप्रिलला आपला अर्ज दाखल करणार होते, मात्र विनोद पाटील यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतल्यानंतर Sandipan Bhumare यांनी डमी अर्ज दाखल केलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, Sandipan Bhumare यांनी डमी अर्ज भरलेला आहे. विनोद पाटील यांनी Devendra Fadnavis आंची भेट घेतल्यानंतर त्यांनी डमी अर्ज भरला, या संदर्भात अधिक माहिती.
नक्की जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आता राजकीय क्षेत्राला जे आहे ते आता वेगळं वळण लागताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर महायुतीचे उमेदवार Sandipan Bhumare यांना उमेदवारी महायुतीकडून घोषित करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सध्या जर बघितलं तर Sandipan Bhumare यांनी काल डमी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. कारण विनोद पाटील हे सध्या महायुतीकडून इच्छुक असल्यामुळे आता विनोद पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री यांची नागपूर येथे जाऊन भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांची सकारात्मक चर्चा झाली असली त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आणि त्यानंतर भुमरे यांनी तात्काळ दुपारच्या वेळी जे आहे ते डमी अर्ज दाखल केला आहे. मात्र जर बघितलं तर Sandipan Bhumare हे आता मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पंचवीस एप्रिल रोजी मोठं रॅली काढत त्या ठिकाणी अर्ज भरणार होते, उमेदवारी दाखल करणार होते. मात्र आता Sandipan Bhumare यांनी अचानकपणे जे आहे उमेदवारी दाखल केलेली आहे, त्यामुळे कुठेतरी आता महायुतीमध्ये जे आता उमेदवार बदलू शकतो अशी राजकीय क्षेत्रामध्ये जे आहे ते आता चर्चा केली जात आहे आणि त्यामुळे आता Sandipan Bhumare हे आता सध्या जर बघितलं तर प्रचाराला देखील लागलेलं आहे.
जी
मात्र विनोद पाटील हे महायुतीकडून लढण्यासाठी इच्छुक असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरती महायुतीकडून पुनर्विचार होऊ शकतो असा देखील विश्वास जो आहे तो विनोद पाटील यांनी व्यक्त केला होता. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं तर रात्री सायंकाळच्या वेळी जे आहे ते मंत्री उदय सामंत यांनी विनोद पाटील यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे. जवळपास जवळपास बघितलं तर तीन तास यांची चर्चा जी आहे ती बंद खोलीमध्ये झाली होती. त्यानंतर जर बघितलं तर उदय सामंत यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे की आता आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे विनोद पाटील यांच्याशी चर्चा करणार आहे. त्यानंतर आता जो काही तोडगा निघेल ते पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. सध्या जर बघितलं तर विनोद पाटील हे अद्यापही इच्छुक असल्याचे पाहायला मिळत आहे, कारण विनोद पाटील हे मराठा याचिकाकर्ते आहे आणि त्यामुळे त्यांच्या पाठीमागे जर बघितलं तर मराठा फॅक्टर जो आहे तो चालू शकतो.
जी
त्यामुळे सध्या जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये विनोद पाटील हे आता अपक्ष देखील लढण्यावरती ठाम असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता विनोद पाटील यांची मनधरणीसाठी मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, आता काय प्रयत्न करतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे सध्या.
जी जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.